माय तू लावू नको, माय तू ग लावू नको, लई माय तू लावू नको. माय तुझी माझी वर, बाप करीतो सावयरी, करीतो ग सावयरी, बाप करीतो. सासरी ग जाते दूर, बाप बघतो दूर दूर, बघतो ग दूर दूर, बाप बघतो दूर दूर. लहानाची ग केली मोठी, सत्ता नाही ग तुझ्यावर, नाही ना ग तुझ्यावर, सत्ता नाही ग तुझ्यावर. लेक जाती नांदायला, बाप बघतो वर खाली, बघतो ग वर खाली, बाप बघतो वर खाली. सांगतो ग मैना तुला, लेक परक्याची झाली, परक्या गयाची झाली, लेक परक्याची झाली. लेक जाते सासरला, बाप रडतो टपाटपा, रडतो ग टपाटपा, बाप रडतो टपाटपा. लहानाची ग केली मोठी, त्यात माझा ग काय नफा. बाप म्हणे लेकी माझ बाई साखरेच ग पोत, साखरेच ना ग पोत, बाई साखरेच ग पोत. जाशील ग पर घरा, तिथं नाही ग तुझ गोत, नाही ना ग तुझ गोत, तिथं नाही ग तुझ गोत. बाप म्हणे लेकी तू ग माझी तांब्याची पराईत, तांब्याची गराईत, माझी तांब्याची पराईत. गेली तू ग सासरला, सुन लागत घराईत, लागत ग घराईत, सुन लागत घराईत. बाप म्हणे लेकी लेकी सासरवास ग कसा कसा, सासरवास कसा कसा, सासरवास ग कसा कसा.
या ठिकाणी नांदवडे गावामध्ये देवाची सामूहिक शेतीचा एक उत्तम उदाहरण इथे आपल्याला पाहायला मिळत आहे. सर्व गावातील मंडळी, विशेष करून महिला वर्ग ही रोप लावण करण्यासाठी हिरिरीने सहभाग घेतात आणि हा रोप लावणीचा जो काही सं संकल्प केलेला आहे तो पूर्ण केला जातो. यासाठी कोणालाही काही मोबदला दिला जात नाही, मात्र प्रत्येकजण स्वखुशीने उत्स्फूर्तपणे यामध्ये सहभागी होत असतो. विशेष करून महिलांचा सहभाग याच्यामध्ये जास्त असतो.
नांदवडे गावचं हे देवाच्या शेताची रोप लागण ही आता चालू आहे आणि या रोप लागणसाठी संपूर्ण गाव एकटलेला जातो. गेली दोन हजार वर्ष गावडा संस्कृतीप्रमाणे हे सगळे लोक एकत्र येतात आणि ह्या देवाच्या शेताची लागण करतात. सकाळी आऊत येऊन चिखल करून जातो. चिखलणी झाल्यानंतर बुट्ट्याच्या शर्यती होतात. त्यानंतर अवजारांची पूजा होते आणि पूजा झाल्यानंतर रोपेला सुरुवात होते. रोप लागण सुरुवात झाल्यानंतर ही जी ग्रामस्थ महिला आहेत त्या ह्या देवाची आणि शेताची गाणी म्हणत या सगळ्या शेताची लागण करतात. प्रत्येक घरातून एक तरी माणूस यावा अशी ही संकल्पना असून गावडा संस्कृतीचं मूळ इथं टिकून आहे. या गावडा संस्कृतीत सर्वांना समान हक्क, म्हणजे प्रत्येकाला एक वर्ष हे आळीपाळीनं देवाचं शेत येतं आणि हे देवाचं शेत लागण करायला सगळे श्रमदान म्हणून इथे येतात. आणि हे श्रमदान आल्यानंतर ज्याचे जे उत्पादन येतं त्या शेतातलं, आणि खाली एक पट्टी आहे त्या शेतातली, हे जे उत्पादन आहे ते संपूर्ण उत्पादन हे देवाच्या खर्चासाठी दिलं जातं आणि ह्याच्यातून वर्षभराचा तो जो गावडा असेल तो खर्च करतो. आणि यानंतर याचा डामडौल जो असेल तो एखाद्या राजासारखा असतो. पाडव्याच्या वेळी या गावड्याची निर्मित नियुक्ती होते आणि शिमग्याच्या वेळी याचे म्हणजे आपण निवृत्ती होते आणि नवीन गावडा आणि वर्षिलदार महात अशा दोन पदाची निवड निवड होते. आणि या दोन पदाची निवड झाल्यानंतर हे संपूर्ण शेत लागून त्याच्यातला सगळ्यांना समान हक्क आणि समान हक्क आणि समान त्याच्यातली वाटणी दिली जाते आणि संपूर्ण देवाचा खर्च हा केला जातो. ह्या भारतीय संस्कृतीतील गावडा संस्कृतीचे मूळ संकल्पना आहे ती आजही आमच्या नांदवडे गावात टिकून आहे. त्याच्यावर जवळजवळ मी वीस वर्षे काम करतोय आणि त्याचा आता शासन दरबारी पाठवणे हे माझं अर्धे आद्य कर्तव्य आहे. आता तुम्ही बघताय असेल तर लोकांचा लोंढा म्हणजे स्त्रियांचा लोंढा रोप रोवायला येतच आहे आणि काही पहिले आले ते तिकडे पोहोचलेले आहेत.